नमस्कार. आज वसई 133 विधानसभेसाठी उद्या इलेक्शन होणार आहे. त्यासाठी साहित्य वाटप करणे आणि सर्व मतदान प्रतिनिधी यांची नेमणूक करणे ह्या सर्वांचे काम आज वसईतील सेंट गोन्सालो ग्रासिया कॉलेज ह्या ठिकाणी चालू आहे. आज आपल्यासोबत वसईचे तहसीलदार अविनाश कोष्टी साहेब आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार. सर, ह्या सर्व प्रक्रियेबद्दल तुम्ही काय सांगाल?
133 वसई विधानसभा मतदारसंघाची उद्या प्रत्यक्ष निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीसाठी आम्ही आमचे सर्व कर्मचारी, अधिकारी हे सर्व सज्ज झालेलो आहे. या वसई 133 विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 354 मतदान केंद्र आहे आणि या सर्व मतदान केंद्रावरती आज या डिस्पॅच सेंटरवरून सर्व साहित्य हे वाटप करण्यात येतं. थोड्या वेळात हे सगळं वाटप कंप्लीट होईल आणि सर्व मतदान अधिकारी कर्मचारी त्या त्या मतदान केंद्रावरती जाऊन आपले कर्तव्य बजावणार आहेत. तर असे जवळजवळ 2100 कर्मचारी आहेत जे प्रत्यक्ष मतदान यंत्राचं साहित्य वगैरे घेऊन त्या केंद्रावरती जाणार आहेत. त्या प्रत्येक केंद्रावरती चोख पोलीस बंदोबस्त आम्ही ठेवलेला आहे. जवळजवळ 537 सगळे पोलीस कर्मचारी, अधिकारी यांची नेमणूक त्या मतदान केंद्राच्या आतमध्ये केलेली आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व वाटप या ठिकाणी चालू आहे. सर्व मशीन्स वगैरे सुसज्ज आहेत. आता जवळजवळ 424 VVPAT control unit, त्याचबरोबर बॅलेट युनिट आणि 460 VVPAT आम्हाला प्राप्त झालेले आहेत. सर्व आम्ही व्यवस्थित सील करून मतदानासाठी सुसज्ज करू.
जर का एखादी मशीन बिघडली त्यासाठी तुम्ही ऑप्शन म्हणून काही मशीन ठेवलेले आहेत का?
होय, कारण 354 मतदान केंद्र आहेत, त्याच्याप्रमाणे आपण रिझर्व मशीन ठेवलेले आहे. त्या मशीन्स जर दुर्दैवाने कुठल्या ठिकाणी एखादी मशीन खराब झाली तर तिथे तात्काळ पोहोचून ती दुरुस्त होण्यासारखी असेल तर ती दुरुस्ती करू, अन्यथा ती चेंज करण्याची देखील तरतूद आहे.
एवढ्या कर्मचाऱ्यामध्ये काही कर्मचारी आजारी असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही काही योजना केलेली आहे?
नाही, आता जर कोणी आधीपासूनच आजारी असेल तर त्यांचा आपण आदेश जे आहे तो रद्द करत आहोत. परंतु आज आणि उद्या या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये जर त्यांना कुठला आजार किंवा काय असं वाटलं तर त्यासाठी प्रथमोपचार पेटी आपण त्यांच्यासोबत देत आहोत. त्याचवेळी सर्व मेडिकल ऑफिसर, सर्व खाजगी डॉक्टर्स वगैरे या सगळ्यांना देखील आपण सज्ज राहण्याची सूचना दिलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्र ही 10-20 मतदान केंद्राच्या मागे आपण मेडिकल ऑफिसर आणि त्यांचा जो टीम आहे ती देखील तशी नियुक्ती केलेली आहे. जर अशी काही घटना घडली तर आपल्याला तिथे तात्काळ त्यांना रिस्पॉन्स देऊन त्यांना बरं करून आपण येतो किंवा त्यांच्या जागी दुसरा ते आपण त्या ठिकाणी तात्काळ उपलब्ध करून देऊन मतदानाची प्रक्रिया सुरळीत चालू.
जर का मतदान केंद्रावरती गर्दी झाली तर त्यांना काही गर्दी झाली आणि गरम असते, त्यावेळेसाठी त्यांना काही तिकडे सोय केलेली आहे का?
लोकसभेचा अनुभव बघता आपण लोकसभेच्या वेळी देखील अशा सुविधा मतदारांसाठी देखील दिलेल्या होत्या. मतदारांना जर समजा गर्दी झाली असेल तर रांगेत उभा राहण्यासाठी जसा हा शामियाना आहे, अशाच पद्धतीचा पूर्ण शामियाना तिथे आपण उभारलेला आहे. आणि त्याचवेळी त्यांना बसण्यासाठी चेअर्स देखील उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पाण्याची देखील व्यवस्था आपण त्यांना करून दिलेली आहे. आणि त्याचवेळी मतदान केंद्रामध्ये सर्व केंद्राध्यक्ष आणि यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की मतदानाची प्रक्रिया ही सुरळीत व्हावी आणि ती लवकरात लवकर होऊन लोकांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावून त्यांना तात्काळ तिथून निघता यावं अशी तरतूद केलेली आहे.
मतदान झाल्यावरती सर्व पेट्या टायमावरती पोचाव्या यासाठी देखील तुम्ही काही तयारी केलेली आहे का?
ह्या आपण मागे आपलं बघत असाल की इथे या बसेसची सुविधा केलेली आहे. तर या बसेसमधनंच या जे काय मतदानाचं साहित्य आहे ते जाणार आहे आणि उद्या मतदान संपल्यानंतर या बसमधूनच ते परत येणार आहे. त्या सर्व बसेस ज्या आहेत त्या GPS चा लावलेला आहे त्यांना आणि त्याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्राचा चोख पोलीस बंदोबस्त आपण त्याच्यात दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या अगदी सिक्युअर जातील आणि त्या सिक्युअर पद्धतीने परत उद्या या ठिकाणी येऊन जमा होतील.
त्यांना जमा करण्याचं काही लास्ट असं टायमिंग दिलेलं आहे?
नाही, असं काही टायमिंग नाही आहे. सर्व एकत्र केंद्रावरती जातील आणि एकत्रच येतील. काही ठिकाणी समजा 6च्या नंतर किंवा 6 वाजता रांगा होत असतील तर त्यावेळेस त्यांना आपण तसं सूचना दिलेल्या धक्का करून ते त्यांचं पूर्ण मतदान घ्यावं आणि त्याच्यानंतरच त्यांनी केंद्र आहे ते सोडायचं.
विनंती आहे की आपण राजाराम देवकते साहेबांशी संपर्क साधावा, आवश्यक ते कर्मचारी उपलब्ध करून द्यावे.
तर आपण आता ऐकलं, तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे की वसईत शांततेत आणि व्यवस्थितरित्या मतदान व्हावे म्हणून आम्ही सर्व तो खबरदारी घेतलेली आहे. आम्ही मतदान केंद्रावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यापासून तर येणाऱ्या मतदानाचा जो मतदाता आहे त्या सर्वांचा कोणत्याही प्रकारचा त्यांना त्रास होणे व त्यांना मतदान शांत पद्धतीने व्यवस्थित करता यावे म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर्व सेवा दिलेली आहे. Vasai Live News Dilip Dabre, Dhananjay Thakur, Vasai. नमस्कार.